नमस्कार, मी केरन मार्गदर्शक अजित रामचंद्र पवार. आज आपण अ, मका पिकासाठी आपण टेक्नॉलॉजी दिली आहे, त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या पिकामध्ये आणि त्यांच्या अ, मातीमध्ये काय बदल झाला. सर नमस्कार, तुमचं नाव पूर्ण सांगा.
अ, मी देवदास शिवाजी फराकटे, मुक्काम पोस्ट कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. हे माझे लहान भाऊ संग्राम फराकटे. आम्ही केरनचं ज्यावेळी अ, मार्गदर्शन घेतलं त्यावेळी अ, आम्हाला ह्या जमिनीसाठी साधारणतः तीन दिवसाला पाणी देणं हे बंधनकारक होतं, कारण की हे माड रान, मुरमाड रान असल्यामुळे तीन दिवसाला पाणी द्यायला लागत होतं.
हां,
आम्ही ज्यावेळी ह्याच्यामध्ये आळवणी केली, आळवणी केल्यानंतर आम्हाला एक पंधरा दिवसामध्ये असं निदर्शन आलं की माती पूर्णपणे भुसभुशीत झालेली आहे आणि पाण्याचा जो फेर आहे तो तीन दिवसाच्या ऐवजी पाच दिवसावरती गेला.
बर. मग तुम्ही ते ह्या पिकामध्ये तुम्हाला काय बदल वाटते?
अ, आत्तापर्यंत जर दोन ठिकाणचे वेगवेगळे प्लॉट आहेत. हा एक एकरचा जो प्लॉट आहे ह्याच्यासाठी आपण केरन वापरले, जे खाली वापरलेले आहे त्याला केरन वापरलेलं नाही फरक बघण्यासाठी.
हां, बर.
तर त्याच्या टोकननी एका दिवशी झालेली होती, पण जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा डिफरन्स ह्या प्लॉट प्लॉटमध्ये आहे. हे पंधरा वीस दिवसांपुढं आहे.
हां,
आता ह्याच्यामध्ये काय काय आहे, कणीस जर बघितलं तर साधारणतः आठ ते नऊ इंचाचं कणीस आहे, प्लस हे पूर्ण भरलेलं कणीस आहे.
एक हां,
ह्याची जर जाडी बघितली धाटाची सरासरी जाडी जर सरासरी बघितली साधारणतः मजबूत जाडी आहे.
हे हे
आणि जर त्याच्यापेक्षा लहान जरी धाट बघितलं तर ते वा वादळापासून संरक्षण मिळणारं अशा पद्धतीचं धाट आहे. मुळं जर बघितलं तर खूप मजबूत त्याची मुळं आहेत.
हम्म. पानाची पानाची रुंदीमध्ये तुम्हाला काय म्हणायचं?
जनरली पान एवढं असत नाही मक्याचं, हे पान साधारणतः तीन ते चार बोटाचं असतंय, परंतु केरनची फवारणी झाल्यानंतर असं लक्षात आलं की ते पान सात बोटावरती आहे जवळजवळ.
हां, हे पानाची पानाची रा- जा- रुंदी पण वाढल्या, त्यामुळे तुमच्या मक्याची हाईट पण वाढल्या.
हे चार आणि तीन, रुंदी वाढली, रुंदी वाढली, खूप रुंदी वाढली.
जवळजवळ आपण जर बघितलं तर सरासरी आता पाच साडेसात आठ फूट मका आहे.
होय होय. हा, आता हा आपण उभारलो त्याच्यापासून खाली बांधावरती आहे.
हे बांधाव. हो,
साधारणतः वरती जर बघितलं ना तर साडेसात आठ फुटावरती नक्कीच हा मक्का आहे.
हां,
ह्याच्यावरची जरा काळोखी बघितली तर हे साधारणतः ह्याच्यावरती केरनचं मा फवारणी घेऊन आता जवळजवळ दीड महिना झाला.
तर आता हो
दीड महिन्यानंतर एवढी काळोखी राहणं ही खूप एका शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बाब आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट मिळाला आम्हाला.
म्हणजे हे केरनची टेक्नॉलॉजी तुम्ही वापरून समाधान आहे.
हो, नक्कीच नक्कीच. आम्ही
इतर जे मका पीक करतात शेतकरी त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
इतर जे मका पीक करणारे शेतकरी आहेत, जुने जाणते शेतकरी आहेत, त्यांना आपण खूप काही सांगणं हे रास्त ठरणार नाही. तरी पण केरनच्या मार्गदर्शनाखाली जर आपण चांगल्या पद्धतीने जर सायलेजसाठी वापरणार असेल किंवा मका दाण्यासाठी वापरणार असेल, हे खूप चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे जे रासायनिक नाही, ऑर्गॅनिक आहे. आणि आपण आपल्या कुटुंबाला जे विषमुक्त खायला देतोय तसंच आपण अजून शेतकऱ्यांना पण विषमुक्त द्यायला पाहिजे, जनावरांना पण विषमुक्त द्यायला पाहिजे. तर जे दूध येणार ते आपल्याला चांगले रिझल्ट येणार आहे.
चांगलं येणार.
केरनचं हे जे मार्गदर्शन होतं ते आमच्यासाठी खूप मोलाचं होतं. भविष्य काळामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं, ज्याच्याकडून त्यांचं उत्पन्न वाढेल.
ओके, धन्यवाद. तुम्ही जे केरन कंपनीला बहुमूल्य वेळ वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.